shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा नोव्हेंबर, वार मंगळवार आणि आज आलेली आहे कार्तिकी एकादशी. कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिकी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी तिलाच प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चातुर्मासातल्या चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागी होतात व पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कारभार स्वीकारतात असे मानले जाते. तुळशी विवाहाची सुरुवात सुद्धा याच दिवसापासून होते. कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाची सांगता होते आणि लग्न सराईचे दिवस सुरू होतात. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्यांच्या नावाने उपवास करण्याचा हा दिवस. या दिवशी श्री विष्णूला बेल वाहतात आणि शिवाला तुळशीपत्र वाहतात. यालाच हरिहर भेट असे म्हणतात. वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. या कार्तिकी एकादशीचे व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तसेच हे व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या हातून घडलेली वाईट कर्म, वाईट पाप यातून मुक्तता होते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय आपल्या vastushasra मध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिकी एकादशीला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, अडचणी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी सहा नंतरनं रात्री तुम्ही अकरा साडे अकरा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ते वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल, सतत घरात भांडणे, मतभेद, क्लेश, कलह होत असेल, यामुळे कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तुमच्या नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल तर त्याला पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. आणि म्हणून जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर प्रखर पितृदोषातून मुक्तता होते. तसेच तुमच्या घरात सतत व्यक्ती आजारी राहत असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, सतत घरामध्ये आजारपण असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असेल, त्यांच्या विवाहामध्ये काही अडथळा येत असेल तर हा उपाय केल्याने ते अडथळेसुद्धा दूर होतात. तसेच तुम्ही एखाद्या उद्योग व्यवसायामध्ये तोट्यामध्ये असेल, उद्योग व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल तर हा उपाय केल्याने यशाचे मार्ग हे खुले होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची एक वस्तू लागणार आहे, ते म्हणजे काळे तीळ. एकादशीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिले जाते. या तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासूनच झालेली आहे आणि म्हणून एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केले जातात. तसेच या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकून स्नान केले जाते. उपाय करण्यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे असते तर ते घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला अखंड पाच लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा अखंड पाच लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. चांगल्या तुम्हाला पाच लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आणि सोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरीची डाळ नाही तर अख्खी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू तांत्रिक क्रियांमध्ये वापरल्या जातात आणि जर आपण आपल्या घरामध्ये या वस्तूंचा वापर करून काही उपाय जर केले तर घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, घराला लागलेले दोष, दारिद्र्य हे नष्ट होते. तर या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत किंवा एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. यानंतरनं या सर्व वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, कारण प्रत्येक व्यक्तीला थोडेफार दोष हे लागलेले असतात आणि हेच दोष आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करत असतात. आणि म्हणून या वस्तू उतरवून घेतल्याने घरातील प्रत्येक व्यक्तीला लागलेले दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. तसेच या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये, प्रत्येक रूममध्ये जो कोपरा असतो तर तिथे तुम्हाला या वस्तू टच करायच्या आहेत.
या वस्तू टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि यानंतरनं तुम्हाला ह्या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतरनं ह्या वस्तू तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. जर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला फेकायला जागा नसेल तर ह्या वस्तू तुम्हाला एका पेपरमध्ये टाकायच्या आहेत आणि त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. या वस्तू घराच्या बाहेर फेकताना कुणाच्या अंगणात किंवा कुणाच्या घरावरती फेकू नका. तसेच ह्या वस्तू फेकताना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाहीत, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ करून तुमची जी काही कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. तसेच हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, फक्त उपाय तुम्हाला करायचा आहे आणि जो मंत्र मी तुम्हाला सांगितला तर तो मंत्र म्हणत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर असा हा एक उपाय आज आपल्या घरामध्ये सायंकाळी तुम्हाला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीपाशी पाच कणकेचे दिवे सुद्धा लावायचे आहेत. थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाच दिवे बनवून प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक एक लवंग टाकायचं आहे आणि हे दिवे तुम्हाला तुळशीपाशी प्रज्वलित करायचे आहेत. एकादशीचं व्रत हे तुळशीची पूजा न करता जर केले तर त्या व्रताचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत नाही. या दिवशी तुळशी विवाह सुद्धा केला जातो आणि म्हणून आपल्याला तुळशीपाशी पाच कणकेचे दिवे हे अवश्य लावायचे आहेत. त्याचबरोबर एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिवशी लक्ष्मीची सेवा उपासना करायला खूप महत्त्व आहे. जेव्हा असा दिवा आपण आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.